राधानगरी तालुक्यातील ६२ सेवा केंद्र चालकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आपले सरकार सेवा केंद्र आणि महा ई सेवा केंद्र 3 दिवस बंद ठेवली आहेत. या आंदोलनामुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांची गैरसोय होत असून अनेक शासकीय सेवा ठप्प झाल्यात. अधिकृत सेवा केंद्र बंद असताना अनधिकृत केंद्रांकडून वाढीव दरानं पैसे घेऊन दाखले दिले जात आहेत. त्याकडे जिल्हा प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी होतीये. राधानगरी तालुक्यातील नागरिकांना जन्म मृत्यू दाखले, जात, रहिवासी, उत्पन्न दाखले, शेतजमिनीचे उतारे, प्रमाणपत्र, शैक्षणिक दाखले तसंच विविध शासकीय योजनांचे अर्ज या सेवा उपलब्ध होतात. मात्र केंद्र बंद झाल्यानं ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. सध्या पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे दाखले आवश्यक आहेत. मात्र 3 दिवस सेवा केंद्र बंद असल्यानं शैक्षणिक आणि भरती संबंधी कामं ठप्प झाली आहेत. याशिवाय रुग्णालयांमध्ये उपचारासाठी लागणारे उत्पन्न दाखले आणि शासनाच्या मदतीच्या योजनांसाठी आवश्यक कागदपत्र मिळणंही कठीण झालंय. परिणामी ग्रामीण भागातील नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याकडे जिल्हा प्रशासनानं लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी होतीये.